अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या 112व्या वार्षिक अहवालाचे प्रकाशन झाले. यावेळी चेअरमन किशोर कानडे, व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, सतीश ताठे, श्रीधर देशपांडे, बलराज गायकवाड, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी उपस्थित होते. अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेला 112 वर्षांची परंपरा असून संचालक मंडळाने सभासदांच्या हिताचा चांगला कारभार केला आहे, असे यावेळी बोलताना चेअरमन किशोर कानडे म्हणाले. तसेच मनपा कर्मचारी पतसंस्थेने चालू आर्थिक वर्षात चांगला कारभार केला असल्यामुळे ऑडिट वर्ग अप्राप्त झाल्याची माहितीही कानडे यांनी दिली. तर अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची 112वी वार्षिक सर्वसाधारण सभा 2 जून रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, टिळक रोड येथे सकाळी 9 वाजता होणार असल्याची माहिती व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे यांनी दिली.
अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्था या संस्थेचा 122वा वार्षिक अहवाल सादर करताना मला मनस्वी आनंद होत आहे. आपल्या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा 2 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, टिळक रोड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या संस्थेची प्रगती दिवसेंदिवस होत असून आपल्याला चालू आर्थिक मागील आर्थिक वर्षामध्ये ऑडिट अ वर्ग मिळालेला आहे आणि अंतर्गत लेखापरीक्षण व वैधानिक लेखापरीक्षकांनी त्यांच्या अहवालामध्ये अ वर्ग दिलेला आहे. संस्थेला मागील आर्थिक वर्षामध्ये
1 कोटी 95 लाख ढोबळ नफा झालेला आहे.
1 कोटी 95 लाख इतका ढोबळ नफा झालेला असून
तर निव्वळ नफा 47,50,000 झालेला आहे.
निव्वळ नफा 47,50,000 इतका झालेला आहे. तर चालू आर्थिक वर्षामध्ये आपण 12% प्रमाणे डिव्हिडंड वाटप करणार असून ठेवीवरील व्याज 8% करणार आहोत.
8%.
तरी अहवाल प्रकाशन आज होत असून सर्व सभासदांनी 2 तारखेला
वार्षिक सर्वसाधारण.
वार्षिक सभेसाठी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.